हर हर महादेव.
Mahadev.
आज महाशिवरात्री निमित्त साताऱ्यातून चाललोय. बामनोलीमध्ये एक ब्राविमेश्वर म्हणून मंदिर आहे आणि एक मठ आहे, त्या मठात मंदिर आहे, त्या मंदिरात चाललोय दर्शनासाठी महाशिवरात्री निमित्त. आणि ते शंकराचं मंदिर आहे. लास्ट टाइम गेलो होतो, लास्ट टाइम एक वर्ष झालं असेल तेव्हा गेलो होतो. अजून चौघ जण पाठीमागणं येतात, तोपर्यंत आपण सध्या पुढं चाललोय, जयदीप आणि मी आहे. सो अजून इथून कासला जाणार, कासमधून पुढं Bamnoli. कास अजून इथून 10-12 किलोमीटर असेल कास. आणि कासमधनं पुढं मग घाट उतरून कास लेकच्या कडेकडेने जायचे Bamnoli. आत्ता कासमध्ये आलोय, तुम्ही बघू शकता कास एकदम पावसाळ्यात कसं असतं आणि आत्ता कसं आहे, एकदम सगळं वाळलेल्या अवस्थेत आहे. आणि हेच जर आपण आत्ता पावसाळ्यात आलो असतो तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि सगळीकडं हिरवळ बघायला मिळाली असते. सो अजून बरंच जायचंय पुढं. कास लेक आहे, कास लेक पासून आपल्याला नाही दिसत बरोबर आहे. इकडचा रस्ता काय मला नाही वाटत लवकर कधी चांगला असतो, जेव्हा बघेल तेव्हा खराबच. त्याच कॉर्नरला गेलो तो खाली रस्ता सोडून. तुला सांगतो, मी लास्ट टाइम आलो ना तेव्हा हे कासलेकचं पाणी आहे ना कुठपर्यंत आलेलं सांगतो तुला. असं स्पीडनं निघालो उतारा आणि हीच गाडी होती. आणि रात्रीच्या वाजलेल्या नको असं चालू, रात्रीच्या किती वाजलेल्या सांगतो, रात्रीच्या 1:30 वाजल्या असतील, 1:30-2. आणि पाणी इथपर्यंत आलेलं.
कुठवर?
सांगतो, ही गाडी उभी आहे काही इथपर्यंत आलं, अचानक समोर पाणी दिसलं, हा अचानक ब्रेक दाबला.
रस्ता त्यांनी परत चेंज करायला पाहिजे.
कंटिन्यू पाणी असतं इथं, पलीकडून आहे की रस्ता पाणी आल्यानंतर बघ की हे इथपर्यंत पाणी आहे आता. कसं आहे कसं आहे बघ कास लेक, फोटो तो बनता है यहाँ पे. आत्ता बघ की मार्च महिना आहे तरी कास तलावला एवढं पाणी.
पावसाळ्यात मग काय इकडे यायचंच नाही.
पावसाळ्यात भाई हा टोटल रोड बंद असतो. अरे भाई ये देखो पाणी.
पाणी बघ की कसलं कमी झालंय, बोट बघ.
नेटवर्कचा पत्ताच नाही आता.
इकडे मी मोबाईल फ्लाईट मोडलाच टाकला. हा कसलं भारी व्ह्यू आहे. पावसाळ्यात तर कसलं भारी असेल. पावसाळ्यात कंटिन्यू इथपर्यंत इथपर्यंत पाणी असणार. ते टेंट लावलाय, ते टेंट काम करणाऱ्यांचं आहे, रस्ता काम करणाऱ्यांचं. चला अजून आपल्याला खूप लांब जायचे. फायनली आत्ता ब्राविमश्वरमध्ये आणि ते पोहोचलोय brahmeshwar मंदिरात. शेंबडी मठ म्हणून एक ठिकाण आहे आणि आता फायनली पोहोचलोय. पण तुम्ही पाहू शकता इकडं खूप गर्दी आहे आज महाशिवरात्रीमुळं.
गर्दी दाखवते.
मला वाटलं होतं की इकडं गर्दी नसेल, पण खूप गर्दी आहे. एक मंदिर आहे पाठीमागं, तिकडं जाऊ पहिलं आपण. इथं एक शिवस्मारक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची अर्धाकृती मूर्ती आहे. आणि पुढं मंदिर आहे, इकडं खाली मंदिर आहे I think. रोज इथं अजिबात गर्दी नसते, पण आज महाशिवरात्रीमुळे एवढी गर्दी, एवढ्या गाड्या आहेत आणि खूप लोक आलेत. लय गर्दी आहे बाहेर.
केवढा मोठा मंदिर आहे. आता आपण ज्या मंदिराच्या दर्शनासाठी आलोय, brahmeshwar मंदिर शेंबडी मठातलं. आपण आत्ता तिथं आतमध्ये जाणार आहे आणि खाली गुहेतून मंदिर आहे, आतमध्ये एक मोठं शिवलिंग आहे. सो चलो असं चालू. आता आपण त्या शेंबडी मठाच्या brahmeshwar मंदिरात आलोय आणि आपल्यासोबत हे काका आहेत, माहिती देतील. सो त्या मंदिराबद्दल, मठाबद्दल. हा बोला काका.
श्री क्षेत्र विनायकनगर, श्री क्षेत्र नारायणपूर सद्गुरू अण्णा महाराज यांच्या प्रयत्नाने इथं शेंबडी वागळी मठावर मठ निर्मिती झालेली आहे. Satara विभागात, Satara जावली विभागात. हे कोयना खोऱ्यात येतं, अतिदुर्गम भागात आहे ठिकाण, अति रम्य असे ठिकाण आहे. येथे गजमुख सिद्धिविनायक, शंकराची पिंड, नंदी, पर्णकुटी, आसपासचा परिसर आणि इथे वैशिष्ट्य म्हणजे त्रिवृक्ष पाहायला मिळतो. औदुंबर, वड आणि पिंपळ एका खोडातून उत्पत्ती झालेले हे असंच ठिकाण आहे. या ठिकाणाला सर्व देशातून लोक भरपूर येतात नित्यनेम. इथं दररोज नित्यनियमित गुरुचरित्र पारायण अखंड वर्षभर चालू असते. रोज सकाळी 8:30, दुपारी 12:30ला नैवेद्य, संध्याकाळी 8:30ला आरती, असा नित्यक्रम शिष्यांच्या करवी चालवला जातो. गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. काकांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या मैथल मठाधिपती आणि त्यांचे मठ हे खूप भारतात वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले आहेत. आणि गुरुदेव दत्त आणि इथे एक महादेवाचं मंदिर आहे, बाहेर गणपती सुद्धा मंदिर आहे.
दर्शन झालेलं आहे आणि आत्ता दुसऱ्या बाजूनं जो भुयारी मार्ग बनवलाय तिथून बाहेर चाललोय. जसं जसं पुढं जाईल बाहेर जाताना सुद्धा खाली वाकून वाकून जायला लागतंय. आतमध्ये गेल्यानंतर मग उभं राहिलं तरी काय हरकत नाही. मंदिरातून बाहेर आल्या आल्या कोयना बॅकवॉटर आहे. फायनली वन डे ट्रेक करून आपण शेंबडी मठातल्या ब्राह्मणेश्वर मंदिरातून वन डे ट्रेक करून 2 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं Satara मध्ये, पण 2:45 तर आपल्याला इथंच वाजलेत. अजून यवतेश्वर पण खूप लांब आहे. कासच्या थोडं पुढं आलो. 3 वाजता लॅबमध्ये ड्युटीला जायचं होतं, पण 3 तर इथंच वाजल्यात. बघू आता काय होतंय. सो मस्त वन डे ट्रेक झाला महाशिवरात्रीनिमित्त, महादेवाचं दर्शन झालं आणि इथून पुढे असेच वेगवेगळे ठिकाणी पाहण्यासाठी किंवा वेगवेगळी मंदिरे पाहण्यासाठी आपला explore with Harshavardhan channel subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या ठिकाणाला कसं जायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. या ठिकाणी जाण्यासाठी बामणोलीच्या अलीकडून एक रस्ता आहे, पण तो रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे तुम्ही तिकडून जाऊ नका. सरळ बामणोलीत जावा. बामणोलीपासून तिथं कोणालाही विचारलं शेंबडी मठ कुठे तर तुम्हाला रस्ता सांगते. बामणोलीपासून सरळ पुढे गेल्यानंतर शेंबडी मठात जायचं आणि तिथं हे ब्राह्मणेश्वर मंदिर आहे.
तर खूप मस्त आहे आणि कार्यक्रम होता त्यामुळं आज गर्दी होती, नाहीतर एवढं शांत वातावरण असतं तिथं की एकही मनुष्य नसतो, कंटिन्यू शांतता असते. आणि एकदा अवश्य भेट द्या आणि नक्की जावा.